राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा, पिक विमा, कर्जमाफी, नमो शेतकरी, हवामान अंदाज अशा अनेक पन्नास बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. एकोणवीस कोटी सात लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात, सात हजार सहाशे छप्पन्न शेतकऱ्यांना बोनसचा झाला लाभ. एकूण एकोणवीस कोटी सात लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वळवण्यात आला असून यामुळे सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. धान बोनस जमा. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. मोठी खुशखबर, सीएम देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील, महायुतीच्या मंत्र्यांनी दिली माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये बघा. शेतकऱ्यांपुढे नवे संकट. सोयाबीन पिकावर पाने कुरतडणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव वाढला असून फवारणी करून देखील कीड आटोक्यात येत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढला. सतर्क रहा. कोकण पश्चिम महाराष्ट्रात आज आणि उद्या ऑगस्टला मुसळधार पाऊस. कोकणातील सर्वच जिल्हे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, ठाणे, मुंबई, सोलापूर, धाराशिव आणि लातूर येथे जोरदार पाऊस होईल. पुढील तीन ते चार तास छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वारे, मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. कृषी योजनांत लकी ड्रॉ बंद. पहिला येणार त्याचा फायदा होणार. योजनेत येणार सुसूत्रता, शेतकऱ्यांना मिळणार वेळेत लाभ. महाडीबीटीवर करावा लागणार अर्ज.
पुरवठा विस्कळीत झाल्याने युरिया, डीएपी, एमओपीची टंचाई.
कृषी विभागाचे मौन. पिके वाढीच्या काळात शेतकरी झाले त्रस्त. पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम. खरीप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये झाले होते. आपत्तीमुळे पिकांचे नुकसान. एकोणनव्वद पॉईंट एकावन्न कोटी रुपये पीक विम्याचे शेतकऱ्यांना मिळाले. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. खरीप हंगामातील पिकांची ई पीक पाहणी करण्यासाठी राज्य शासनाने चौदा सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. पीक नुकसान पाहणी, कलेक्टर थेट बांधावर, पूर्णा तालुक्यात केली पाहणी. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तहसीलवर धडक मोर्चा, ओबीसी मंडल यात्रा आक्रमक, तहसीलदारांमार्फत शासनाला पाठवले निवेदन. बहरात आलेले सोयाबीन, कापूस, उडीदाचे पीक अतिवृष्टीने पाण्यात, चोवीस गावांना फटका. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर एकूण नुकसानीची आकडेवारी येणार समोर. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. घरात नवीन पाहुणा येणार, मातृवंदना पाच हजार देणार. आता महिला विभागाकडे जबाबदारी, अंगणवाडी केंद्रात होणार नोंद. बांगलादेशात कांदा निर्यात सुरू, मात्र मागणी अद्यापही नगण्यच. पहिल्या टप्प्यात किरकोळ निर्यात, पुढील आठवड्यामध्ये चित्र होणार स्पष्ट. तेरा डिसेंबरच्या आत आयात करणे बंधनकारक.
कंधाणेतील दोनशे शेतकरी पीक विम्यापासून वंचित, नुकसानग्रस्त क्षेत्राचे सर्वेक्षण रखडले. शेतीचे नुकसान झाल्यास बहात्तर तासांच्या आत हेल्पलाईनवर नोंदवा तक्रार. पंधरा हजार रुपयांच्या योजनेसाठी पोर्टल सुरू, नोंदणी करा. केंद्र सरकार तरुणांना त्यांच्या पहिल्या नोकरीसाठी पंधरा हजार रुपये देणार असल्याची घोषणा स्वातंत्र्यदिनी पीएम नरेंद्र मोदींनी केली होती. आता यासाठी तरुणांना विकसित भारत रोजगार योजना पोर्टलवर नोंदणी करता येणार आहेत. हे पोर्टल सुरू झाले असून त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागेल. एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जुलै दोन हजार सत्तावीस या काळात नोकरी मिळवणाऱ्या तरुणांना हे पैसे मिळतील. प्रीपेड स्मार्ट मीटरचा वाद वाढणार, मालवणात सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा उद्या वीज कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा. सातत्याने सर्व्हर डाऊन, ई पीक पाहणी खोळंबली, शेतकरी त्रस्त, शेतकरी लॉग इन नंतर नोंदणी पुढे सरकेना. केवायसीत अडचणींचा डोंगर, वीस टक्के लाभार्थ्यांचे थंब येणा. लहान बालके, वृद्ध लाभार्थ्यांचे थंब ई पॉस यंत्रावर येत नसल्याने प्रक्रियेत अडथळा. पाण्याखाली गेलेले पीक, घरांचे पंचनामे त्वरित भरपाई देणार. चंद्रशेखर बावनकुळे ऑपरेशन सिंदूर दहीहंडी स्पर्धेला उपस्थिती. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. पीएम आवासच्या तीस लाख घरांना मोफत वीज मुख्यमंत्री राज्य सरकार देणार. पन्नास हजारांचे अनुदान. बावीस महसूल मंडळांत अतिवृष्टी, पिके पाण्याखाली, गावशेजारील नदी ओढ्यांना आला पूर, कोळी पिके गेली पाण्यात, शासनाने नुकसान भरपाई देण्याची होऊ लागली मागणी. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. मोठी खुशखबर, सीएम देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील, महायुतीच्या मंत्र्यांनी दिली माहिती. राज्यात एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार असा सवाल उपस्थित होत असताना दुसरीकडे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरत असतानाच आता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याचीही मागणी केली जात आहे. दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असेही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले होते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. मनपाच्या व्याज माफीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, मालमत्ता कर वसुलीचा उच्चांक होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. कोरड्या खोकल्यासह ताप, फुफ्फुसात बुरशीचा संसर्ग लक्षणे आढळली तर एक्स रे, सिटी स्कॅन, रक्त तपासण्या करून घ्या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकवीस ऑगस्टपर्यंत वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज, प्रशासनाची नागरिकांना सतर्कतेची सूचना. या जिल्ह्यात आज शाळांना सुट्टी. ठाण्यापाठोपाठ आता पालघर, मुंबई, कल्याण येथे शाळा आणि महाविद्यालयांना आज एकोणवीस ऑगस्ट सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील शाळाही उद्या बंद असतील. याशिवाय रायगड जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. उद्या संबंधित ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आला. मुदतवाढ देऊनही शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ. वर्धा जिल्ह्यातील केवळ एकोणसाठ हजार शेतकऱ्यांनी उतरविला विमा. काल अठरा ऑगस्ट रोजी राज्यातील बाजार समितीमध्ये एकूण दोन लाख तेरा हजार नऊशे अडोतीस क्विंटल कांद्याची आवक झाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यात उन्हाळ कांद्याची एक लाख तीस हजार क्विंटलची आवक झाली. आज लासलगाव बाजारात सरासरी एक हजार सहाशे साठ रुपये दर मिळाला. अन्यथा पाच हजार रुपये दंड होणार. नंबर प्लेट शिवाय गाडी चालवणे चांगलेच महागात पडू शकते. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकोणचाळीसनुसार रजिस्ट्रेशन न करता गाडी सार्वजनिक मार्गावर चालवता येत नाही. याच कायद्याच्या कलम एकशे ब्याण्णवनुसार अशा गाड्यांवर कारवाई होऊ शकते. नंबर प्लेट शिवाय गाडी चालवताना सापडल्यास पाच हजार रुपयांपर्यंत दंड आणि गाडी जप्त होऊ शकते. अशी चूक वारंवार केल्यास दहा हजारांपर्यंत दंड आणि तुरुंगाची हवाही खायला लागू शकते. युरियावर लिकिंग सुरूच, शेतकरी त्रस्त, शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड, कारवाई करण्याची गरज. कर्मचाऱ्यांना वाढीव डीए. शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांसाठी महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ, ऑगस्टच्या पगारात सात महिन्यांचा फरक मिळणार. या जिल्ह्यांना उद्या पावसाचा हा अलर्ट बघूयात. रेड अलर्ट अतिमुसळधार पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा आणि सातारा घाटमाथा. ऑरेंज अलर्ट मुसळधार हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा, गडचिरोली. येल्लो अलर्ट हा धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ. राज्यात पाऊस हंडी, पाच दिवस अतिवृष्टीचे पूर परिस्थितीत आपत्तीपासून सतर्क राहण्याचे आवाहन. मुंबई, कोकणासह मराठवाडा, विदर्भात मुसळधार. सॉफ्टवेअरच्या खोड्यामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला सुधारणा करा. शेकडो शेतकरी ई पीक नोंदणीपासून वंचित राहणार. सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा हवी. युरिया खताचा कृत्रिम तुटवडा, शेतकऱ्यांची उभी पिके धोक्यात. जाफराबाद तालुक्यातील बासष्ट हजार हेक्टरवरील शेतजमिनीवर खरीपाची झाली आहे पेरणी.
मोठी बातमी. राज्यातील या एकोणवीस जिल्ह्यात पन्नास हजार ते दीड लाखांहून अधिक शेतकरी एनपीएत. बँकांकडून शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा, कर्जमाफीवर होईना निर्णय. तुमचा जिल्हा आहे का बघा यात. सोलापूरसह राज्यातील एकोणवीस जिल्ह्यांमधील अर्धा ते दीड लाखांपर्यंत शेतकरी बँकांचे थकबाकीदार असल्याची बाब राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालातून समोर आली आहे. राज्य सरकार अडचणीतील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल या आशेने शेतकरी थकबाकी भरायला बँकांकडे फिरकत नसल्याने बँकांनी त्या शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठविल्या आहेत. राज्यातील सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, बीड, बुलडाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, नागपूर, नांदेड, नाशिक, धाराशिव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, परभणी, पुणे, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यांमधील किमान पन्नास हजार ते दीड लाख शेतकरी सध्या थकबाकीत आहेत. कर्जमाफीच्या आशेवरील एकवीस लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळे खाजगी सावकारांकडून जादा व्याजदराने व शेती, जागा, घर गहाण ठेवून कर्ज घेणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. किसान सन्मानचा विसावा हप्ता सात हजार नऊशे एकोणसाठ शेतकऱ्यांना नाही मिळाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामात दोनशे नव्वद कोटींचा डल्ला, तीनशे एकोणचाळीस कोटींचा प्रीमियम जमा, तुलनेत पन्नास कोटींची भरपाई. जिल्ह्यात पावसाची रिपरिप, मुसळधार पावसाचा अंदाज. आगामी दोन दिवस पावसाचा अंदाज. पंधरा ते सतरा ऑगस्टपर्यंत सर्वत्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांनो, आता करा ए आय शेती करा. जिल्हा मध्यवर्ती बँक देणार अनुदान, वार्षिक सभेत घोषणा. थकीत कर्जाच्या वसुलीसाठी एकरकमी परतफेड योजनेला मंजुरी. नांदेड जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजनेतील विविध ट्रिगर अंतर्गत एकशे एक कोटी अठ्ठावीस लाख शहाऐंशी हजार रुपयांचा पीक विमा परतावा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. खरीप हंगामातील नुकसानीपोटी जिल्ह्यातील दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली. आज आणि उद्या खात्यात पैसे जमा होणार. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.